नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गोंदिया भंडारा लोकसभेच्या जागेवरून भाजपा आणि राष्ट्रवादीचा युटर्न. गोंदियात महायुतीच्या मेळाव्यात चार पक्षाचे दुपट्टे घालून नेत्यांचे भाषण. गोंदिया, दिनांक 14 जानेवारी 2024. येणाऱ्या काळात देशामध्ये लोकसभा निवडणुका होऊन घातल्या आहेत. अशातच गोंदिया भंडारा या लोकसभेच्या जागेवरून भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळाली होती. माजी मंत्री परिणय फुके यांनी आमची विनिंग सीट असल्यामुळे आमचा उमेदवार मिळाला पाहिजे अशी मागणी केली होती. त्यानंतर 12 जानेवारीला राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी नागपूरमध्ये विदर्भात गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात राष्ट्रवादी अधिक मजबूत आहे असे वक्तव्य केले होते. यावरून राष्ट्रवादी आणि भाजप हे दोन्ही पक्ष गोंदिया लोकसभा जागेवर आपला दावा करत असल्याचे स्पष्ट झाले.
गोंदिया भंडाराच्या मी अनेक वेळा खासदार राहिलेलो आहो. आमचा पक्ष विदर्भामध्ये राष्ट्रवादी पक्ष जे आहे आमचा, ते निश्चित सर्वात जास्त बळकट जर असेल तर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये. आणि त्याच्या कारण की आम्ही एवढ्या वर्षापासून इथे काम करत आलेलो आहो, आम्ही प्रतिनिधित्व केलं आहे.
असतानाच आज 14 जानेवारी रोजी गोंदियात महायुतीचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी पत्रकारांनी भाजपचे माजी मंत्री परिणयदादा फुके आणि राष्ट्रवादी पक्षाचे माजी आमदार राजेंद्र जैन यांना लोकसभेचा उमेदवार हा कोणत्या पक्षाचा असणार असे विचारले असता सारवासारव करीत उत्तर दिल्याने भाजप आणि राष्ट्रवादीने युटर्न घेतला असे लक्षात आले. महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला जिंकण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार असे वक्तव्य पक्षाच्या नेत्यांनी यावेळी केलं आहे. यावेळी कार्यक्रमात माजी कॅबिनेट मंत्री राजकुमार बडोले, माजी मंत्री परिणयदादा फुके, माजी आमदार राजेंद्र जैन, आमदार विनोद अग्रवाल, आमदार विजय रहांगडाले, आमदार मनोहर चंद्रिकापुरेसह राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप व शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच चारही पक्षाचे दुपट्टे घालत सर्व नेत्यांनी यावेळी भाषण केले. महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन व्हावे या हेतूने आज महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये गोंदियात भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदेगट आणि चाबी संघटना अशा चारही पक्षांचे दुपट्टे घालत सर्व नेत्यांनी भाषण केले. आता आम्ही सर्व पक्ष एकत्र आलो आहोत तर खांद्यावर दुपट्टा घालायला पाहिजे असेही सूर यावेळी नेत्यांनी लावले होते.
येणाऱ्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी ऑलरेडी इथे विनिंग सीट आहे. कुठेतरी येणाऱ्या लोकसभेमध्ये भाजपलाच ही तिकीट मिळणार अशी अपेक्षा भाजपला आहे काय?
बघा, असं आहे की आमचा उमेदवारची घोषणा झालेली आहे. आमचे उमेदवार नरेंद्र मोदी आहेत आणि कोणत्याही पक्षाला हे 15 आणि आम्ही तुम्हाला सांगितलं की समुद्रात एक समुद्रात रूपांतर झालेलं आहे, तर आता या समुद्राचा कोणत्या नदीचं कोणतं पाणी आहे हे काही कोणी सांगू शकणार नाही. हे सगळे पक्ष आता एक झालेले आहे आणि निश्चितच या सगळ्या पक्षांचा उद्देश एकच आहे की नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा परत पंतप्रधानांच्या जागेवर बसवायचं आणि तेही 400+ सीटांच्या भरोशावर तिथे बसवायचं, हे सगळ्यांचा निर्धार झाला आहे. हे सगळे पक्ष एकच, या सगळ्या पक्षांची आता विचारधारा झाली आहे ती म्हणजे हा भारत देश.
हे मोठे लोक निर्णय करणार आणि आम्ही हेच सर्व मंचकावर जितके आणि बाहेर जितके सर्व आमचे मोठ्या संख्यामध्ये आज इतका जे विशाल मेळावा आहे, सर्वांचे एक संकल्पना आहे, तिकीट कोणालाही भेटेल हे आमचा विषय नाही, फक्त मोदीजी अबकी बार 400 पार.
एकनाथ जी शिंदे, देवेंद्र जी फडणवीस, अजीत जी पवार, प्रफुल्ल भाई पटेल, इनके नेतृत्व में जो सरकार काम कर रही है, उस विकास का गंगा निश्चित रूप से उनके माध्यम से हमारे गोंदिया विधानसभा तक के भी पहुंची है और सरकार को मेरा समर्थन रहने के कारण और निश्चित रूप से गत विधानसभा में प्रफुल्ल भाई पटेल ने भी हमको निश्चित तौर पे मदद की है और इसलिए आने वाले लोकसभा के चुनाव में हम पूरी तरह से हमारी जो जनता की पार्टी की अभी संगठना है, ये उनके समर्थन में सब लोग के साथ में खड़ी रही.